तर नमस्कार मित्रांनो, तर सध्या आपण आपले जे शालेय साहित्य वाटपाची दुसरी मोहीम करतोय. तर मागच्याच आठवड्यात आपण रायरेश्वर, पाकेरे वस्ती आणि घेरा केंद्रगड ह्या तीन शाळेमध्ये पंचेचाळीस किट वाटले आणि तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल तिथल्या लहान मुलांचा लहानग्यांचा जो आनंद होतो तो गगनात मावण्याचा असा दिसत होता. आणि आम्हाला पण ॲज अ म्हणजे टीम मेंबर म्हणून इतका आनंद झाला, इतक्या चांगल्या प्रकारे छान प्रकारे ही मोहीम पार पडली. आणि आता आपण या दुसऱ्या मोहिमेला सुरुवात करतोय. यात काही मेंबर मिसिंग आहेत मागच्या वेळेस जे होते ते, कारण लगेच आठवड्यात असल्यामुळं सुट्टीचं वगैरे मॅनेज करायला अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळं आत्ता आपल्याकडे जे मेंबर सोबत आहेत तर आम्ही आत्ता पाच जण आलेलो आहे. जे कॅमेरा करते तेज होत आहे, त्यानंतर विशाल आप्पा आणि दीपक आणि त्याचा एक मित्र नवीन आला आहे. तर असे आम्ही पाच जण मिळून आज लोणावळ्याच्या पुढं तुम्हाला मागे दिसेल इथं ठाकरवाडीची शाळा आहे. जे आपण राजमाची किल्ल्याला जातो ना, राजमाची किल्ल्याच्या वाटेवरती ही शाळा आहे. म्हणजे राजमाचीला शाळा नाही आहे तर तिथं सगळे शाळेत येतात. तर ही ठाकरवाडीची कुणे गावातली शाळा आहे ही. तर इथं आपण आज अंगणवाडीला बावीस किट आणि इकडे पहिली ते चौथी तीस किट असे बावन्न किट इथं वाटणार आहे. आणि पुढे एक वनाटी शाळा आहे, तिथं तेरा किट आपल्याला द्यायचे आहेत. ते तेरा किट पण आपण इथंच ठेवणार आहे ह्या सरांकडे, ते घेऊन जाणार आहेत, कारण ते त्या शाळेमध्ये आता नाही आहेत, चार पाच दिवस अवेलेबल नाही आहेत, सुट्टी त्यांचे, त्यामुळे तिकडं जाणार नाही आपण. त्यांना बोलणं झालं, इथनं आपण ते किट ते घेऊन जाणार आहेत परवा दिवशी, हे दोन तीन दिवसांनी घेऊन जातील. तर इथला हा कार्यक्रम कसा होतोय हा सगळा पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आणि ज्यांनी कोणी या सगळ्या प्रोग्रामसाठी मदत केली ह्या किटसाठी त्या सर्वांचं मनापासून आभार. आणि तुम्ही दोन्ही व्हिडिओमध्ये बघितलं, पहिल्या तीन शाळा आणि इथल्या दोन पाच शाळेमध्ये आपण हे सगळे तुमचे किट पोहोचवलेत. अजून शिल्लक आहेत ते आपण राजगडला करणार आहे ते पुढच्या आठवड्यामध्ये. तर तुम्ही जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलोय असं आत्ता वाटायला लागलंय, कारण जी मदत आहे ती आम्ही पोहोचवतोय. तुमचे जे फुलना फुलाचे पाकळी ते आम्ही या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. चला जास्त वेळ येणार ना, कार्यक्रम सुरू करू.
येणेवरे ज्ञान देवो सुखिया झाला.
तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आपण अजून एक मोहीम जे म्हणलं मी आत्ता की शालेय साहित्य वाटप करायसाठी आपण आत्ता लोणावळ्यापासून पुढं म्हणजे राजमाचीला आपण जातो ना, तिथं जातानाच आपल्याला ठाकरवाडी म्हणून शाळा लागते म्हणजे पुणे गावात. तर तिथं आपण आत्ता शालेय साहित्य वाटप करण्यासाठी आलो, टीम सोबत आहे आपल्या. तर इथं सगळे शिक्षक लोक आहेत. पहिल्यांदा त्यांचे मनापासून आभार, कारण त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिली आमच्यासाठी. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा आभार म्हणजे कोतळीगडचे जोरे म्हणून आहेत, त्यांनी म्हणजे कोतळीगडच्या शाळा काही करायच्या होत्या पण तिथं ऑलरेडी दिलेली होती मदत. मग त्यांनी सांगितलं की त्यांना म्हणलं राजमाचीचं कोणी आहे का, तर त्यांनी मग मला नंबर दिला मनोहर दादांचा. मग त्यांच्याकडनं हे सगळं जोडलं गेलं. तर इथं हे पहिली ते चौथी प्राथमिक शाळा आहे, त्यानंतर शेजारीच अंगणवाडी आहे, तिथं पण आपण वाटप करणार आहे, इथं पण करणार आहे. तर हे दोन हजार एकोणीसला आपण सुरू केलं होतं, त्याच्यानंतर आता पुन्हा सुरू केलं रायरेश्वरपासनं. तर मागच्या आठवड्यात आपण तीन शाळेमध्ये हा प्रोग्राम केला होता. तर तिथला प्रतिसाद पण उत्तम होता, म्हणजे तिथंही फार गरज होती, तिथं शाळेत पोहोचवलं आपण. ज्यावेळेस त्या लहान मुलांच्या किंवा तिथल्या शिक्षकांच्या रिॲक्शन बघून मन भारावून गेलं की हे कार्य अजून जास्त जोमाने करायला एक इच्छा किंवा आपल्याला एक बळ भेटतं ना, ते बळ आम्हाला तिथं भेटलं. आणि मग लगेच आठवड्यात ठरवलं. ह्यावेळेस मात्र लय गडबड झाली, असं झालं की ह्याच आठवड्यात ठरलं आणि शनिवारी करायचं ठरलं आमचं. आणि टीम आमची निम्मी मागच्या राय शनिवारी सुट्टी घेतल्यामुळे बरेच जण नव्हते. मग असं काल रात्री आम्ही साहित्य घेतलं, मॅडमला पण फोन केला, त्रास दिला बरा सरांना नाही की काय काय लागतंय काय नाही. काल ठरवून आम्ही रात्री सगळं सामान घेऊन रात्री पॅकिंग केलं आणि तसं दोन वाजेपर्यंत सगळी टीम रात्री लागली. त्यामुळे त्या सगळ्यांचा आभार. आणि लगेच सकाळी पहाटे पाचला तयार झाले ते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे की टीम वर्कमुळे सगळं शक्य आहे. जरी भले इथं आम्ही पाच जण आलो असेल तर सगळे बाकीची टीम पण आहे सोबत, त्या सगळ्यांमुळे शक्य होतंय. तर त्या सगळ्यांचा आभार. ज्या लोकांनी ह्या गोष्टीसाठी मदत केली, ज्या ज्या लोकांनी किट आपल्याला दिले हे, तर त्या सगळ्यांचे पण मनापासून आभार. आणि तुम्ही जे मदत पोहोचवली ते आज ॲक्च्युली आम्हाला इथपर्यंत पोहोचवता आली, हे आमचं भाग्य समजतो आम्ही की तुम तुम्ही ती आमच्यापर्यंत पोहोचवली, आम्ही ते इथं घेऊन आलो. तर जास्त वेळ घेणार ना, आता आपण कार्यक्रमाला सुरू करणार आहे लगेच. तर त्यापूर्वी इथं जे सर आहेत त्यांच्या पण आपण दोन मिनिटं प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सफर स्वराज्याची या ब्लॉगमार्फत इथं शाळेमध्ये मुलांना अतिशय महत्त्वाचं जे रोजच्या त्यांच्या दैनंदिन अध्ययनामध्ये जे गरजेचं साहित्य आहे ते आज मिळत आहे. सफर स्वराज्याची या ग्रुपचे आम्ही जिल्हा परिषद शाळा ठाकरवाडीचे मुख्याध्यापक श्री मोरे सर आणि मी लोमटे सर दोघंही मनापासून आभार मा मानतो. इथून पुढेही अशीच आम्हाला जेव्हा लागेल तेव्हा मदत करतच राहतील सर्व ग्रुप तुमचे. तुमच्या सर्व सर्व ग्रुपना पुढील तुमच्या इतर मोहिमेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
जसं रायरेश्वरच्या शाळेत तिथल्या तिन्ही शाळेत आम्ही सांगून ठेवलं की वर्षभरात काही गोष्टी लागत असतील तर तुम्ही आवर्जून हक्काची माणसं म्हणून सांगा, आम्ही ती मदत तत्पर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल दरवेळेस. आणि तिथंही शाळेने काही आत्ता बऱ्याच गोष्टी सांगितल्या मुलांना शूज वगैरे तिथं, कारण डोंगर भाग आहे ना तो पूर्ण, तर काही मुलं दोन दोन किलोमीटर डोंगरात नाही येत आहेत. मग तिथल्या काही अडचणी जाणून घेऊन आता आम्ही पंधरा ऑगस्टला तिथं अजून एक मदत घेऊन जाणार आहे, बूट वगैरे घेऊन. तसंच ह्या शाळेंमध्ये पण काही अजून दुसऱ्या गरजा असतील तर त्या आपण वर्षभरात पूर्ण करणार आहे. म्हणजे फक्त एवढंच शाळे शालेय साहित्य किट दिलं आणि आपली जबाबदारी संपली असं नाही, तर वर्षभरात ह्या शाळेत काय लागेल आणि वर्षानुवर्ष आपल्याला या शाळा जोडून ठेवायच्या आणि इथले जे मुलं आहेत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण कुठेतरी हातभार लावू, फुला फुलाचे पाकळी म्हणून आपण मदत करू. म्हणून तर वरती लिहिलं की एक पाऊल सह्याद्रीतल्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, ती टॅगलाईन कुठेतरी मनात ठेवून कायम ह्या लोकांच्या पाठीशी उभा राहण्याचा आमचा प्रयत्न असेल. तर आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करू, कारण अजून आपल्याला अंगणवाडीचं पण शाळा पलीकडे आहे, तिथं पण आपण वाटप करणार आहे. आणि जी वनाटीची शाळा आहे तिथं सर आत्ता नाही आहेत, त्याच्यामुळं आपण त्या किट पण इथं ठेवणार आहेत, ते सर परत घेऊन जाणार आहेत. तर आता आपण कार्यक्रमाला सुरू करू. तर सर आपले एक एक विद्यार्थ्यांचं नाव घेतील, तर त्या त्या विद्यार्थ्यांनी पुढे येऊन हे किट आहे ते घेऊन जावं.
टाळ्या वाजवा. ये.
पल्लवी चांगू मेंगाळ. सुनीता विष्णू.
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडीमध्ये अ, सफर स्वराज्याची या ग्रुपच्या वतीनं आपल्याला शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तरी आपल्या या सामाजिक बांधिलकी म्हणून या ग्रुपनं आपल्यासाठी एक अशा प्रकारचं छानसं एक अ, शैक्षणिक किट उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल सर्व ग्रुपचं त्यांच्या वती आमच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि यापुढेही अशीच आम्हाला जेव्हा गरज वाटेल तेव्हा मदतीची अपेक्षा आम्ही ठेवतो, एवढीच एक आशा आपल्याकडे विनंती आहे. Thank you.
सफर स्वराज्याची या ग्रुपच्या माध्यमातून हे जे साहित्य मिळाले त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. हे साहित्य मिळण्यासाठी अ, शाळेपर्यंत अप्रोच होण्यासाठी अ, आपले मनोहर गेंगजे सर आणि अंगणवाडीच्या मॅडम गेंगजे मॅडम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. Thank thank you.